सोमवार तारीख 10 नोव्हेंबर, वेळ दुपारी 1:32. माध्यमांमध्ये एक बातमी झळकली. बातमी होती पोलिसांनी केलेल्या कारवाईची. दिल्लीपासून 1.5 तासाच्या अंतरावर असलेल्या फरीदाबादमध्ये जम्मू काश्मीर पोलिसांनी छापा टाकला आणि एका घरातनं त्यांनी तब्बल 2563 किलो अशी स्फोटकं जप्त केली. आयडी बनवण्यासाठी वापरण्यात येणारं हे मटेरियल होतं. याच खोलीमधनं पोलिसांनी एक चायनीज पिस्टल, एक बेरेट्टा पिस्टल, एक AK-56, एक क्रिन्को रायफल आणि या सगळ्यांसाठी लागणारी काडतुसं सुद्धा जप्त केली. ही खोली होती एका डॉक्टरची, डॉक्टर मुजम्मिल शकील, मूळचा पुलवामाचा पण सध्या कामाला फरीदाबादमध्ये. कट टू सोमवार तारीख 10 नोव्हेंबर, वेळ सायंकाळी 6:52. दिल्लीच्या लाल किल्ल्याजवळ गाडीमध्ये स्फोट झाला. स्फोट इतका भीषण होता की यामध्ये आतापर्यंत 12 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. तर तब्बल 24 लोक जखमी झालेत. 10 गाड्या जळून खाक झाल्या. तपास यंत्रणा ऍक्टिव्ह झाल्या आणि या गाडीच्या मालकाचं नाव तारिक असल्याचं सांगण्यात आलं. तारिक हा मूळचा पुलवामाचा. ही गाडी चालवणाऱ्या व्यक्तीचा एक फोटो समोर आलाय, त्याचं नाव सांगण्यात आलं डॉक्टर उमर मोहम्मद. माध्यमांमधनं दावा करण्यात येतोय की डॉक्टर उमर मूळचा पुलवामाचा पण सध्या कामाला फरीदाबादमध्ये. आता या दोन घटना विस्तृतपणे सांगितल्या कारण समोर येत असलेलं कनेक्शन. जम्मू काश्मीर पोलिसांनी हरियाणा पोलिसांच्या मदतीनं फरीदाबादमध्ये एकूण 3 दिवस छापे मारले, ज्यामध्ये एकूण 3000 किलो स्फोटकं सापडली. जिथनं स्फोटकं सापडली त्या जागांचं कनेक्शन डॉक्टर सोबत लागलं. त्यात 8 नोव्हेंबरला गुजरातमधनं ATSने एका डॉक्टरला अटक केलेली आणि केमिकल अटॅकचा प्लॅन उघडकीस आणला होता. साहजिकच या सगळ्यांमुळे प्रश्न उभे राहत आहेत ते दिल्ली स्फोटाच्या डॉक्टर मॉड्यूल कनेक्शनवर. पण सोबतच या स्फोटामागं हाफिज सईद आहे की जैश ए मोहम्मद असाही प्रश्न विचारला जातोय. थोडक्यात काय तर दिल्ली स्फोटामागचे 3 वेगळे अँगल सध्या चर्चेत आलेले आहेत. सगळ्यात पहिला विषय डॉक्टर मॉड्यूलचा आणि फरीदाबादमध्ये झालेल्या धाडसत्राचा. जम्मू काश्मीर पोलिसांना 19 ऑक्टोबरला श्रीनगरच्या बनपोरा नौगाम भागात काही ठिकाणी जैश ए मोहम्मदचे आक्षेपार्ह पोस्टर्स सापडले. चिथावणीखोर पोस्टर्स हे संवेदनशील भागात सापडल्यानं पोलिसांना लागलीच तिथं तपास सुरू केला. या तपासात पोलीस पोहोचले ते मुजम्मिल शकील या 35 वर्षाच्या डॉक्टरपर्यंत. शकील मूळचा पुलवामाचा, तो फरीदाबादच्या धौजमध्ये अल फलाह युनिव्हर्सिटीच्या मेडिकल हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सी विंग मॅनेज करायचा आणि सोबतच मेडिकल कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना शिकवायचा सुद्धा. शकीलचा जैशच्या पोस्टर्सशी संबंध असल्याचं शोधून काढत 30 ऑक्टोबरला जम्मू काश्मीर पोलिसांनी त्याला अटक केली. त्याच्या चौकशीत पोलिसांना हरियाणाच्या धौजमधल्या 2 लोकेशन्सची सुद्धा माहिती मिळाली. या दोन्ही जागा शकीलनं भाड्यानं घेतल्या होत्या. पोलिसांनी शनिवारी 8 तारखेला यातल्या एका लोकेशनवर धाड टाकली, जिथं त्यांना 358 किलो अमोनियम नायट्रेट मिळालं.
ग्रीन क्रोव रायफल, 3 मॅगझिन्स, 83 जिवंत काडतुसं, एक पिस्टल आणि बॉम्ब बनवण्याचं साहित्य सापडलं. त्यानं 358 किलो अमोनियम नायट्रेट 12 सुटकेस आणि एका बादलीत भरलं होतं. त्याच्या खोलीत 20 timers, batteries, remote controls, 5 kilo heavy metal आणि वॉकी टॉकी सुद्धा सापडला. त्यानंतर सोमवारी पोलिसांनी धौजमधल्याच देहार कॉलनी इथं रेड मारली, जिथनं 2536 किलो ज्वलनशील पदार्थ सापडले आणि काही बंदुका आणि जिवंत काडतुसं सुद्धा. डॉक्टर मुजम्मिल शकीलच्या अटकेमुळे मोठा मासा पोलिसांच्या गळाला लागला. स्फोटकं जप्त झाली आणि हल्ल्याचा प्लॅन फसलाय अशा चर्चा व्हायला लागल्या. पण शकीलनं जिथं स्फोटकं लपवली आहेत त्या लोकेशनची माहिती शकील सोबतच आणखी एका डॉक्टरकडनं मिळाली होती. पोलिसांनी शकीलला अटक केली तेव्हा त्याची चौकशी आणि इतर तपासामधनं पोलिसांना आणखी एका डॉक्टरचं नाव समजलं, डॉक्टर अदिल माजिद राठर. डॉक्टर अदिल हा मूळचा दक्षिण काश्मीरमधल्या काझीगंजचा. तो मागच्या वर्षापर्यंत अनंतनागच्या गव्हर्नमेंट मेडिकल हॉस्पिटलमध्ये काम करत होता, पण त्यानंतर त्यानं ही नोकरी सोडली आणि तो उत्तर प्रदेशच्या एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये कामाला लागला. पण त्याचं कनेक्शन हरियाणाच्या अल्पलाह हॉस्पिटलशी असल्याचंही सांगण्यात येत आहे. पोलिसांनी त्याला सहारणपूरमधनं ताब्यात घेतलं. त्याच्या अनंतनागच्या मेडिकल कॉलेजच्या लॉकरमधनं पोलिसांनी एक AK-47 जप्त केली आहे. त्यात पोलिसांनी डॉक्टर शकील ज्या हॉस्पिटलमध्ये काम करत होता तिथल्या एका महिला डॉक्टरच्या कारमधनं AK-47 सुद्धा जप्त केली आहे. या महिला डॉक्टरला पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलं असून तिने रायफल स्वतःहून ठेवली होती की डॉक्टर शकीलनं तिची गाडी वापरायला घेऊन तिच्या नकळत गाडीमध्ये रायफल ठेवलेली याचा तपास सुरू आहे. ती शकीलची प्रेयसी आणि सहकारी असल्याचं सुद्धा सांगण्यात येत आहे. खरं तर मागच्या काही दिवसात जम्मू काश्मीर पोलिसांनी वेगवेगळ्या राज्यांच्या टीम्सच्या मदतीनं एक मोठं रॅकेट उघडकीस आणलं होतं. जम्मू काश्मीरच्या नौगामच्या आरिफ निसारदार, यासिर उल अशरफ, मकसूद अहमददार यांना अटक केली होती. तर शोपियनचा मौलवी इरफान अहमद, गंदरबलचा जहीद अहमद यांनाही अटक केलेली आहे. त्या त्या भागात सर्च ऑपरेशन्स राबवलेली आहेत. अशातच 8 नोव्हेंबरला गुजरात ATSनं डॉक्टर अहमद मोहिद्दीन सय्यदला अटक केली होती. त्याच्याजवळून ही एक बेरेट्टा पिस्टल जप्त झालेलं. पण धक्कादायक म्हणजे एरेंडेलाच्या बिया वापरून तयार केलेला विषाचा मोठा साठा त्यानं तयार केला होता आणि तो सेफ हाऊसमध्ये सापडला होता. डॉक्टर सय्यदच्या 2 साथीदारांसह त्याचा भारतात केमिकल अटॅक घडवून आणायचा प्लॅन होता. आता ज्या उमर मोहम्मदवर दिल्ली स्फोटाप्रकरणी संशय हा व्यक्त केला जातोय तो पेशानं डॉक्टर असल्याची माहिती समोर येते. त्याचं पुलवामा कनेक्शन असल्याच्या आणि तो फरीदाबादमध्येच राहत असल्याच्या बातम्या सुद्धा समोर येत आहेत. त्यामुळेच तपास यंत्रणांनी व्हाईट कॉलर प्रोफेशनल्सला अटक करत एक डॉक्टर मॉड्यूल उद्ध्वस्त केलंय. सोबतच प्रचंड मोठ्या प्रमाणात स्फोटकं सापडल्यानं प्लॅन सुद्धा फिसकटल्याची चर्चा झाली. त्यामुळे प्लॅन फिसकटल्यानं डॉक्टर उमरनं पॅनिक झाल्यानं स्फोट घडवण्याचा निर्णय घेतला का असा प्रश्न सुद्धा विचारला जातोय. अटक करण्यात आलेल्या 2 डॉक्टरांचं फरीदाबादशी असलेलं कनेक्शन, डॉक्टर उमरचं सुद्धा फरीदाबादमध्येच असणं यामुळे हे सगळं डॉक्टर मॉड्यूलमधनं घडल्याचा संशय हा व्यक्त केला जातोय. यासोबतच डॉक्टर शकील, त्याची कथित प्रियसी आणि सहकारी डॉक्टर शाहीन, डॉक्टर राठर आणि डॉक्टर उमर मोहम्मद या चौघांचं जैश ए मोहम्मदशी कनेक्शन असल्याचं सुद्धा सांगण्यात येत आहे. कारण डॉक्टर शकील आणि डॉक्टर राठर या दोघांना जैशच्या पोस्टर्समुळेच अटक करण्यात आली होती. भारतानं राबवलेल्या ऑपरेशन सिंदूर दरम्यान जैशचा म्होरक्या मसूद अझहरचं जवळपास संपूर्ण कुटुंब ठार झालं होतं. त्याचं कुप्रसिद्ध साम्राज्य उद्ध्वस्त झालंच, पण सोबतच त्याचा स्वतःचा जीव सुद्धा अगदी थोडक्यात वाचला होता. त्यामुळेच जैश काहीतरी मोठं करण्याच्या तयारीत होतं का? त्यासाठी 3000 किलो स्फोटकं रेडी करण्यात आली होती का? आणि तो प्लॅन फसल्यावर दिल्लीमध्ये स्फोट घडून आला का? या दृष्टीनं आता जोरदार तपास सुरू असल्याचं बातम्यांमधनं सांगण्यात येतंय. आता यामध्ये फक्त जैश आणि मसूदचंच नाव समोर येतंय का? तर नाही, यामागे हाफिज सईदचा सुद्धा हात असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. LETचा म्होरक्या असलेला हाफिज सुद्धा यामागे असल्याचा दावा करण्यात येतोय. काही दिवसांपूर्वी LETचा कमांडर सैफुल्ला सैफ याने एक व्हिडिओ सर्क्युलेट केला होता, ज्यामध्ये त्यांना हाफिज शांत बसलेला नाहीये, लवकरच LET काहीतरी मोठं करेल, बांगलादेशमधनं भारतावरती हल्ला केला जाईल असं सैफ या व्हिडिओमध्ये म्हणत होता. हा व्हिडिओ ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सवरती दिसायला लागला आणि काही वेळातच दिल्लीमध्ये स्फोट झाला. त्यामुळे यामागं हाफिज तर होता का की नाही या सुद्धा अँगलने तपास होणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी सोमवारीच माध्यमांशी बोलताना माहिती दिली होती की कुठलाही अँगल सोडणार नाही आणि प्रत्येक अँगलनं तपास होईल. त्यामुळे आता दिल्लीतल्या या स्फोटामागं दहशतवादी संघटना आहेत की मागच्या काही दिवसात 4 डॉक्टर्सकडनं समोर आलेलं व्हाईट कॉलर मॉड्यूल भारतात काही मोठा प्लॅन करत होतं का, हे सगळं तपासात समोर येणार आहे. पण सध्या चर्चेत आहे ते या घटनेचं पुलवामा कनेक्शन आणि डॉक्टर कनेक्शन. सोबतच 3000 किलो स्फोटकं शोधून मोठा प्लॅन उघडकीस आणला असला तरी दिल्ली स्फोटानं देशाला हादरा दिलेला आहे. त्यामुळे महत्त्वाचं ठरणार आहे ते या घटनेमागचा नेमका प्लॅन समोर येणं.